32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य सुनीलजी तटकरे साहेब यांच्या पेण तालुक्यातल्या संपूर्ण दौऱ्याची विस्तृत चर्चा करण्यासाठी आज या ठिकाणी महायुतीच्या घटक पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष युवा नेते वैकुंठ शेठ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे पेण विधानसभा प्रमुख सन्मान्य नरेंद्रजी ठाकूर, मनसेचे उपाध्यक्ष सन्मान्य संदीप ठाकूर, राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष दयानंद भगत, पेण तालुका भाजपचे अध्यक्ष सन्मान्य श्रीकांत पाटील सर, RPIचे आठवले गटाचे अध्यक्ष विजयजी आडसोळे, सन्मान्य सरचिटणीस जोशी, PRPचे कानडे आणि रासपचे प्रसादजी वेदक या प्रमुख घटक पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. 22 तारखेला सन्मान्य उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या उपस्थितीत पेण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय रविशेठ पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील दादा पाटील आणि सन्मान्य आमदार अनिकेत भाई तटकरे यांच्या उपस्थितीत पेण विधानसभेचा महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा आगरी समाज हॉल या ठिकाणी दुपारी 4 वाजता आयोजित केलेला आहे. आणि तदनंतर संध्याकाळी 7 वाजता पेण शहरातली जाहीर सभा पेण शहरासाठी सन्मान्य उमेदवार आणि सर्व मान्यवर मंडळी यांच्या समेत जे जे घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी आहेत आणि त्यांचे जिल्हाध्यक्ष आहेत ते जिल्हाध्यक्ष या जाहीर सभेस उपस्थित राहतील. त्याच्यानंतर 24 एप्रिल पासून संपूर्ण पेण तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये हा दौरा सुरू होणार आहे. या ग्रामीण भागातील दौऱ्यामध्ये सन्माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब, माजी आमदार धैर्यशील दादा पाटील आणि विद्यमान आमदार अनिकेत भाई तटकरे आणि महायुतीच्या घटक पक्षातील सर्व जिल्ह्याचे, तालुक्याचे सर्व विधानसभेचे पदाधिकारी या संपूर्ण 24 तारखेपासून पूर्व विभाग, 25 तारखेला खारपाडा दुष्मी, 26 तारखेला वाशी खारेपाट, 27 तारखेला वडखळ विभाग आणि गडब डोलवीपर्यंत, 28 तारखेला जिरणे कोलेटी आणि झोतीरपाडा शिव बेणसे आणि 29 तारखेला दादर हमरापूर या विभागामध्ये हा दौरा जाणार आहे. त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतीने बैठका होतील आणि यामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य सन्मान्य खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळण्यासाठी संपूर्ण कार्यकर्ते आणि हा संपूर्ण जो निरोप आहे या आजच्या बैठकीचे घटक पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी होते, हे गाव पातळीवरती बूथपर्यंत आपापल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना निरोप देतील आणि हा दौरा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी कंबर कसलेले आहे. आणि निश्चितपणानं पेण तालुक्यातून सन्मान्य आमदार रविशेठ पाटील साहेब आणि धैर्यशील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व घटक पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या सर्वांच्या साथीनं हा मतदार राजा पुन्हा एकदा जास्तीत जास्त मताधिक्य तटकरे साहेबांना पेण तालुक्यातून देण्यासाठी कटिबद्ध आहे, असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो.